हे आहे ABN media network. आपण पाहत आहात युवा मराठा न्यूज, सत्याच्या वाटेवरील एक पाऊल तुमच्यासाठी.
नमस्कार, मी दीपाली पवार. युवा मराठा न्यूजच्या बातमीपत्रात आपले स्वागत आहे. चला तर मग बघूया दिवसभरातील ताज्या बातम्या व ठळक घडामोडी.
युवा मराठा महासंघाचे आंदोलन यशस्वी. आज पुरणगाव ग्रामपंचायतीच्या कर्मचाऱ्याविरुद्ध पुकारलेल्या उपोषण आंदोलनाला मोठे यश प्राप्त झाले असून येवला पंचायत समितीचे गटविकास अधिकारी संदीप वायाळ यांनी त्रिसदस्यीय चौकशी समिती स्थापन करून कर्मचाऱ्याविरुद्ध कारवाई करण्याची केली सक्त सूचना. स्थापक अध्यक्ष, युवा मराठा महासंघ महाराष्ट्र. आज येवला तालुका पंचायत समितीसमोर आमरण उपोषण आंदोलनासाठी जो बसलेलो आहे, त्यामागील मूळ उद्देश या तालुक्यातील पुरणगाव नावाच्या ग्रामपंचायतीतील कर्मचारी संतोष संपत ठोंबरे हा एक साधारण कर्मचारी त्या गावातील ग्रामसेवकाला आणि तेथील सरपंचाला वेठीस धरून ग्रामपंचायतीमधील जे विकास कामे होतात, ग्रामपंचायतीमध्ये जे निर्णय होतात, ते गावात जाऊन खोट्या माहित्या पसरविणे, वरिष्ठांची दिशाभूल करणे आदी स्वरूपाची तो कामं करीत असल्यामुळे आणि वरिष्ठ प्रशासनातील अधिकारी, गटविकास अधिकारी असतील, संबंधित विस्तार अधिकारी असतील, हे कोणीही दखल घेत नसल्यामुळे वारंवार पत्रव्यवहार करून देखील 2023मध्ये एक ग्रामपंचायतीने मासिक मिटिंगचा ठराव करून त्याच्याबाबत तक्रारी केलेल्या आहेत. त्याने त्या ग्रामपंचायतीमध्ये वेगवेगळ्या स्वरूपाने नागरिकांकडून पैसा उकळवलेला आहे, अनेक प्रकारचे अपहार केलेले आहेत. तरी देखील वरिष्ठ प्रशासनातील अधिकारी दखल घेत नसल्यामुळे आजचा हा निर्णय घ्यावा लागलेला आहे. आणि तो संघटनेच्या नावाखाली, कुठल्या कर्मचारी संघटनेच्या नावाखाली पदाचा गैरवापर करून अधिकाऱ्यांना वेठीस धरत आहे, हे आता खपवून घेतले जाणार नाही. त्यामुळे आजचा हा ठोस निर्णयात्मक पावित्रा घेण्यात आलेला आहे. जोपर्यंत या येवला तालुका पंचायत समितीचे गटविकास अधिकारी वायाळ साहेब त्या सेवेतून तडकाफडकी निलंबित करीत नाहीत, त्याची सखोल चौकशी लावण्यासाठी चौकशी समिती स्थापन करत नाहीत, तोपर्यंत युवा मराठा महासंघ या उपोषण आंदोलनावर ठाम आहे आणि आम्ही त्यावर योग्य पर्यायी पुढील पाऊल उचलणारच आहोत. एक साधारण कर्मचारी या दोघांना वेठीस धरून तेथील विकास कामांमध्ये अडथळे आणतो आणि त्याशिवाय गावात ग्रामस्थांमध्ये गैरसमज, वेगवेगळ्या वल्गना करणे, गैरसमज पसरविणे, म्हणजे प्रशासकीय कामात अडथळा तो आणतो. मग त्याची आत्तापर्यंत तुमच्या डिपार्टमेंटने चौकशी का केली नाही? जर हे सक्षम नव्हते, सक्षम तुम्ही आहात, तुमचं कार्यालय सक्षम आहे. मग मी अर्ज ज्या दिवशी दिला इथं 12ला, तर आज 13 दिवस झालेले आहेत, 12-13 दिवस, एवढ्या दिवसात ॲक्शन का झालेलं नाही? हा एक महत्त्वाचा माझा मुद्दा आहे. माझी मागणी आहे की त्याला तडकाफडकी निलंबित करून त्याच्यावर खातेनिहाय चौकशी राबवावी. तर तुम्ही म्हणतात आम्ही चौकशी समिती गठीत केली. त्या व्यक्तीने मला एक सांगा, किरकोळ तुम्हीही कर्मचारी आहात, आम्हाला सगळे कायदे माहिती आहात की तुम्हाला किती वेतन मिळतं, तुमची नोकरीला लागण्यापूर्वी मालमत्ता किती होती, तुम्ही दरवर्षी मत्ता फॉर्म भरतात हेही आम्हाला माहिती आहे. त्याच्याकडे फक्त 1.5 एकर जमीन असताना आज त्याच्याकडे बेनामी संपत्ती कुठून आली, जी सरपंचाकडे नाही, जी ग्रामसेवकाकडे नाही? एक साधारण पाणी पुरवठा कर्मचारी बेनामी संपत्ती कमावतो कुठून? या खोट्या नाट्या सह्या करतो. जर त्या दिवशी तो त्या ड्युटीवर नसला, कुठे कुठे राजकारण करत फिरला तो बाहेर गावात, तरी देखील बनावट सह्या करतो.
ये बाई इथं बघ. ये घ्या.
हे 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 कुठून खपेल आता?
सर नाही आले, व्हिडिओ सर.
हे बघा, ही ओरिजिनल प्रत आहे, याच्यावर ओरिजिनल शिक्के आहेत. या ओरिजिनल प्रतवर ह्या ज्या सह्या आहेत याचं टॅली करा, कोणत्या पद्धतीने आहे.
नाही, पुढं सही.
नाही आहे ना?
नाही, अजून एक.
थांबा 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 एक मिनिट.
अजून एक.
याच्यावर सही नाही, बरोबर?
अजून एक.
सरपंचाची सही नाही, सरपंचाची सही नाही. डेट बघून घ्यायची, याची डेट बघून घ्या. आता इथं त्याच डेटचा हा कागद आहे, त्याच तारखेचा.
सही आहे.
इथं सही कशी झाली? शिक्का नाहीये इथं, सही कशी झाली सरपंचाची?
पुढे पुढे
हां, हे बघा,
LR. ते उपसरपंच सही आहे. हे तर आमच्याच काळातलं आहे.
ही उपसरपंचाची कशी मारली त्याने?
आणि येता माझ्या कार्यकालातला असून मी काही रजेचा अर्ज दिलेला नाही का काही नाही.
बर, हे तर हे
तर माझ्या सह्या न घेताना उपसरपंचाच्या सह्या कसं काय घेतल्या
हे तर हे
सरपंच असताना उपसरपंच सहाय्य.
सरपंचाच्या सहीवर?
का सेवा पुस्तकात सरपंचाच्या सह्या नाही आणि दुसऱ्या सेवा पुस्तकामध्ये त्याच्या सह्या येत आहे सरपंचांच्या. मग त्या आल्या कुठून?
त्याच तारखेला
त्याच तारखेला, त्याच तारखेला, त्याच दिवशी
त्याच तारखेला, त्याच तारखेला आल्या कुठून? मग धडधडीत खोटंच आहे ना. मग तिथं तुम्ही काही करू शकत नाही का?
हे एव्हिडन्स द्या ना तुम्ही, त्याला नोटिसा जातील ना.
नोटीस दिलेल्या आहे आम्ही भरपूर.
त्या नोटीस आपण दिलेल्या आहेत.
ऐका ना, पण या चौकशी समितीच्या पण नोटिसा संबंधिताला जातील, त्याची माहिती तुम्हालाही मिळेल. याच्या अगोदर नाही ना आमच्याकडे समजा, याच्या अगोदर नाही ना.
नाही, हे काय हे काय त्याला नोटिसा दिलेल्या आहेत वेळोवेळी, नोटिसा वेळोवेळी दिलेल्या.
किती नोटीस किती?
पंचायत समिती फक्त तुमच्या आर्थिक व्यवहारात, पंचायत समिती फक्त तुमच्या आर्थिक व्यवहारात जर काही ढवळाढवळ झालेली असेल, काय अनियमितता असेल, तर ती सखोल चौकशी करून संबंधिताकडून वसूल करण्याची कारवाई करते.
समिती स्थापन करणार आहे, मग त्यांना आपण काय दाखवायचं ते पाहू ना.
खेडेगाव असो की शहर, प्रत्येक बातमीवर आता आमची नजर. आता युवा मराठा न्यूज चॅनल बनले अधिक खास. रोज रात्री बघा 8 वाजता डेन केबल 193 आणि 194 नंबरवर.